नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज मा आम्ही सकाळ सकाळ जाऊ कोकणात, सकाळी सात वाजण्यात आणि आम्ही कोकणात जाऊ. तर जरा कार्यक्रम हा तिकडं खाल कोकणात. तर तीन वर्षातून जा मा खाल माणगावला. तर तुम्हाला कोकणातला ज्या ज्या वस्तीवर जाणार हा त्या वस्तीवरले तुम्हाला व्हिडिओ दाखवणार हा. तर सगळ्यांनी हेरा आणि इसाच सपोर्ट करत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलला. मित्रांनो आम्ही घरवटून आम्ही वस्तीवरतून दूर जरा वस्तीत गाडी नाही, त्यामुळं आम्ही थोडा चाली जाऊ गाडीपर्यंत. आम्ही गाडी करी ही भाड्याने, तर गाडीना भाडा हा चार हजार रुपया. तर आम्ही लोक हा चार जण, मानी बायको हा मा आणि माने भाऊसना सोरा आणि एक मीन असा. तर आम्ही चाली जाऊन गाडी वस्तीत ये नाही, कच्चा रस्ता असल्यामुळं तर ते रस्तापर्यंत आम्ही चाली जाऊ. तर जाता जाता वाटत स्ट्रॉबेरी पण लेणार आहोत खाल कोकणात. तर मित्रांनो आमना गाव हा महाबळेश्वर तालुक्यात गोगवे म्हणून, तर तो गोगव्यातून ते गोगवे ते महाबळेश्वर सॉरी माणगाव एकशे तीस किलोमीटर अंतर हा. आणि दूरना प्रवास असल्यामुळं आम्ही मा तर काय जास्त कोकणात जा नाही, कधीतरी आता तीन वर्षातून तिकडं कोकणात जा, तो पण कार्यक्रम हा तिकडं म्हणून जा कार्यक्रमाने कारणान. आता काय मग दूर हिंडून जाणार प्रवास, मला काय प्रवास जे पण आहे लगेच उलटी आहे, त्यामुळं मग जा नाही. तर आता आज आम्ही गाडी भाड्याने केलेली आहे, त्यामुळं जाऊ. आणि गाडीनं भाडा पण चार हजार रुपया, छोटी गाडी हा आणि चार सीटर गाडी आहे, मग आम्ही जाऊ. तर महाबळेश्वरने घाटातला आधी आदला मधला असं तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याना चांगल्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर तुम्ही हेरा आणि चॅनलवर नवीन हवास तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडणं तर व्हिडिओला लाईक करा आणि प्यारीसी कमेंट करा आणि असाच सपोर्ट करत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलला. हेरा मित्रांनो स्ट्रॉबेरी पुरी आणलेली आहे आणि बारका आता काय पहिला थंडीत त्या मोठा राहत, आताच त्या छोटा छोटा घेणार त्या त्यामुळे भरतात बॉक्समध्ये.
नाही अजून करेल जे काय ना. डोसा जे उतरेल नाही.
हेरा मित्रांनो आवरा आलेली हा. हेरा ही गाडी आणि ही आवरा गाडीनं पण नाव भारी आहे आवरा. हेरा मी गाडी ही गाडी भाड्याने केलेली हा आवरा. गाडीनं पण नाव भारी आहे आवरा. चला चला ते बॉक्स टाका ते मांगा डिकीत लॉक काढ. हा चल उघड उघडाय नाही चल. ते काच उघडायचं माझा बीस तू बीस बीस बीस
चला तुम्हीच बिसा.
ती कसाला अलगज दरवाजा लाव.
मी करा तुला व कोल सोरे थांबस नको जरासी बोल, लवकर ये सोरे नको करसले. जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट, जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट. दिसस सोरे तू भारी दिलाने माने हिनी बचोरी.
तुलाच भारी लावती कॉल इंस्टावर तुला हाय पाठवेल.
अवधे राहती लावते दिवसाला गेल मानावने. जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट, जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट.
दिसा केसे रे मारे सोरा केसा मामाने मोगरा ना गजरा.
नखरा तुना लय भारी सोरे, तुझ्या व दिल मना अनाव सोरे.
अरे ते नाक्यावर ते जाग्यावर भेटेल तुला मथे.
जुनी जागावर भेट र सोरा जुनी जागावर भेट, जुनी जागावर भेट र सोरा जुनी जागावर भेट.
येशील का सोरे तू हिंडूला, समुद्र किनारी जाऊ फिरूला.
घरातला कौलावा मला आई सगीरे पेन बाजारा.
आओ जाऊ अलिबागला जाऊ गोवाला, तटाच हे उसे. जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट, जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट.
करा तुला रे बोल सोरा थांबस नको जरा तू बोल, लवकर ये नाही करणार ले. जुनी जागावर भेट र सोरा जुनी जागावर भेट, जुनी जागावर भेट र सोरा जुनी जागावर भेट.
जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट, जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट.
चांदानी काली काली रात पाहिजे, तुने मने प्रेमानी बात पाहिजे.
चांदणी काली काली रात पाहिजे, तुने मने प्रेमाने बात पाहिजे.
तू आम्हाला इसरशील नको, तू आम्हाला इसरशील नको. सात जन्मानी सात पाहिजे, सात जन्मानी सात पाहिजे.
तू मला इसरशील नको, तू मला इसरशील नको. सात जन्माने सात पाहिजे, सात जन्माने सात पाहिजे.
माने मना मातूव माने सपना मातूव, इकडं तिकडं हेरा तुला मा माने जवळ तूव.
माने मना मातूर माने सपना मातूर, जिकडं तिकडं हेरा तुला मा माने जवळ तूर.
तू आम्हाला इसरशील नको, तू आम्हाला इसरशील नको. सात जन्मानी सात पाहिजे, सात जन्मानी सात पाहिजे.
तूर मला इसरशील नको, तूर मला इसरशील नको. सात जन्माने सात पाहिजे, सात जन्माने सात पाहिजे.
तर मित्रांनो आम्हाला गाडीवाल्याने उतरी टाका. हेरा पोलादपूर मा आना हो आणि यारा सी एन जी गॅस भरलं गाडी की. हेरा तिकडं सी एन जी गाडी सी एन जी गॅस भरलं की आणि आम्हाला सगळ्याला उतारी टाका. गॅस भरताना गाडीत पिसूल नाही लागत धोकादायक इकडं. तर मित्रांनो मेगा हायवे हा यो मुंबई आणि आम्ही हेरा यो अमित हा, यो रोहित हा आणि ही मॅडम हेरा, मॅडम हेरा लाज. सी एन जी गॅस भरीन ना आता जाऊ आम्ही चालना आता पोलादपूरातून निघणार.
पहिले प्रेमाने भेट लागली माने जीवाला, पहिले भेटी मातूर दावास खंडाळा.
हिरव काय तो नजारा, हिरवा हिरवा प्यारा, तूने मोहर जानम फिका पड सारा. तू आम्हाला इसरशील नको, तू आम्हाला इसरशील नको. सात जन्मानी सात पाहिजे, सात जन्मानी सात पाहिजे.
तूर मला इसरशील नको, तूर मला इसरशील नको. सात जन्माने सात पाहिजे, सात जन्माने साथ पाहिजे.
मित्रांनो, आम्ही आनाव आता या ठिकाणी आणि हेरा यो रुपेश जाधव हा आणि आम्ही आता आनाव. तर हेरा यो जो रोड हा यो इंदापूर रोड हा आणि इकडसून आम्ही आलेलो आहो इकडसून आलेलो आहो माणगावातून इंदापूर रोडला. तर ही जी वस्ती हा ती माणगावपासून एक किलोमीटर अंतरावर हा मजार. तर त्यांना पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहोत थोड्या वेळात. तर मग आत्ताच पोचणार आट.